नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आजही मार्केट छान होतं, स्टेबल होतं. विक्स सकाळी होता 21.8, त्यामुळे मार्केट काही काळ रेडमध्ये सुद्धा गेलं होतं, म्हणजेच मंदीत गेलं होतं. आणि थोड्या वेळानंतर मग मार्केट तेजीत आलं आणि ते सबंध दिवसभर मार्केटमध्ये तेजी राहिली. आता महत्त्वाचे रिझल्ट्स जे आहेत ते मात्र मार्केट संपल्यानंतर हल्ली येतात, त्यामुळे थोडासा व्हिडिओ उशिरा द्यावा लागतो. भारती हे एअरटेलचा रिझल्ट आला, त्यांनी 8 रुपये डिव्हिडंड दिला, पण मार्केटला जसं वाटत होतं की काहीसा फ्लॅट किंवा अपेक्षेपेक्षा कमी रिझल्ट येईल तसाच आढळला. प्रॉफिट 2072 कोटी आला, आधीचा 2442 कोटी होता. उत्पन्न 37,599 कोटी आलं, पूर्वीचं 37,899 होतं. आरपूज अगदी किंचित म्हणजे 208 वरनं 209. आरपूज म्हणजे average revenue per user. Margin 52.1%, ते सुद्धा कमी झालं, 52.9% होतं आधी. इंडिया मोबाईल रेव्हेन्यू 2% वाढला आणि हे रेव्हेन्यू 22,065 कोटी क्वार्टर ऑन क्वार्टर राहिलं. 8 रुपये डिव्हिडंड दिला. श्री सिमेंटचा रिझल्ट मात्र सुंदर आला. त्यांचं प्रॉफिट वाढलं 546 वरून 661 कोटी, रेव्हेन्यू 4785 वरनं 5101 आणि मार्जिन 18.7% वरनं 26%. रिझल्ट सुंदर आला, 55 रुपये डिव्हिडंडसुद्धा दिला. सिमेन्सचा रिझल्ट सुंदर आला, पण हा सिमेन्सचा सेकंड क्वार्टरचा रिझल्ट आहे. त्यांचं वर्ष जे आहे ते 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर असं आहे, त्यामुळे हा जो रिझल्ट आहे तो दुसऱ्या क्वार्टरचा रिझल्ट आहे त्यांचा. त्यांचा रिझल्ट खूपच छान आला. त्यांचं प्रॉफिट दुप्पट झालं जवळजवळ, 471वरनं 802. आणि त्यांचा रेव्हेन्यू 4857वरून 5749. मार्जिन 12.80वरनं 15.3. ते एनर्जी बिझनेस वेगळा काढणार आहेत, त्याच्यासाठी त्यांना मंजुरी मिळाली. तर ज्यांच्याकडे सिमेन्सचा एक शेअर असेल त्यांना एनर्जी बिझनेसचा एक शेअर मिळणार आहे असं कंपनीने सांगितलं आहे. महिंद्रा अँड महिंद्रा यांची सबसिडियरी आहे महिंद्रा होल्डिंग. हे दिल्लीमध्ये न्यू दिल्ली सेंटर ऑफ साईटमध्ये त्यांचा स्टेक आहे 30.83, 30.83%. तर हा सगळाच्या सगळा स्टेक 425 कोटीला विकणार आहे. महिंद्रा अँड महिंद्रा होल्डिंग he Mahindra and महिंद्राची सबसिडियरी आहे. MSCI global इंडेक्समध्ये कोणते शेअर सामील होतील आणि कोणते शेअर बाहेर पडतील याची एक शक्यता वर्तवली जाते. उद्या आपल्याला कोणते शेअर सामील होतील हे मार्केट उघडण्याच्या वेळेला कळेल, पण मी आत्ता सांगतीये ती शक्यता आहे. नुवामा इन्व्हेस्टमेंटनी ही शक्यता कळवली आहे. सोलार आणि कोणते शेअर सामील होतील आणि त्यामध्ये किती इन्फ्लो येईल, हा इन्फ्लो एवढे कोटी डॉलर्स असा आहे. सोलार एक्सप्लोजिव्ह 17 कोटी डॉलर्स, NHPC सुद्धा 17 कोटी डॉलर्स, बॉश 16.4 कोटी डॉलर्स. जिंदाल स्टेनलेस 16.2 कोटी डॉलर्स. इंडस टॉवर 22.4 कोटी डॉलर्स. पॉलिसी बाजार 22.3 कोटी डॉलर्स. फिनिक्स मिल 21.3 कोटी डॉलर्स. सुंदरम फायनान्स 20.7 कोटी डॉलर्स. तर बर्जर पेंट, IGL आणि पेटीएम हे तिन्ही शेअर MSCIमधून बाहेर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे याच्यामधून पैसा बाहेर पडेल किंवा आउटफ्लो होईल. तर बर्जर पेंटमधून 11.1 कोटी डॉलर, IGLमधून 10.5 कोटी डॉलर, तर पेटीएममधून 6.7 कोटी डॉलर्सचा या तिन्ही शेअरमधून, बर्जर पेंट, IGL आणि पेटीएम याच्यातून पैसा बाहेर जाण्याची शक्यता आहे. तर ज्या कंपन्या बाहेर पडतील त्याच्यामधून तेवढ्या शेअरची विक्री होईल आणि तेवढा पैसा बाहेर पडेल. 1 जूनला हे सगळे बदल केले जातील. याचा परिणाम तुम्हाला 1 जून रोजी दुपारी 3 ते 3:30 या वेळामध्ये दिसू शकतो. अपोलो टायर्सनी 6 रुपये लाभांश दिला, त्यांचा प्रॉफिट कमी झाला, रेव्हेन्यू वाढलं आणि त्यांचं मार्जिनही वाढलं. ICICI Lombard यांचा प्रीमियम 22% वाढला आणि मार्केट शेअर 60 बेस पॉईंटनी वाढला. GICचा प्रीमियम 3.9% वाढला, पण मार्केट शेअर 200 बेस पॉईंटनी कमी झाला. Matrimony.com यांचा प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. PVR Inox यांचा रिझल्ट त्या मानाने किंवा अपेक्षेच्या मानाने चांगला आला, तोटा कमी झाला, उत्पन्न वाढलं. BASF यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. अपार इंडस्ट्रीनी 51 रुपये डिव्हिडंड दिला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. बजाज इलेक्ट्रिकल्स यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्ही गोष्टी कमी झाल्या. सफारी इंडस्ट्री प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, 1.5 रुपया पर शेअर डिव्हिडंड दिला.
ज्युबिलंट इन्ग्रेव्हिया यांचा रिझल्ट चांगला आला नाही. त्यांनी 2 रुपये 50 पैसे डिव्हिडंड दिला, पण प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्हीही कमी झालं. भारती हेक्झाकॉम यांचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्हीही वाढलं. थायरोकेअरचाही रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्हीही गोष्टी वाढल्या. सूर्या रोशनी, सूर्या रोशनीचा प्रॉफिट, रेव्हेन्यू दोन्ही कमी झालं, 2 रुपये 50 पैसे डिव्हिडंड. आंध्र पेपर, आंध्र पेपरनी एका शेअरचं पाच शेअरमध्ये स्प्लिट केलं, 10 रुपये डिव्हिडंड दिला. ऑन मोबाईल ग्लोबल यांचा तोटा कमी झाला, 2 रुपये 70 पैसे डिव्हिडंड दिला. BLS international, BLS इंटरनॅशनलचा प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढला आणि मार्जिनही वाढलं. श्याम मेटॅलिक्स यांनी 2 रुपये 70 पैसे डिव्हिडंड दिला, प्रॉफिट कमी झाला, रेव्हेन्यू वाढलं. किर्लोस्कर ब्रदर्सचा रिझल्ट सुंदर आला, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्ही गोष्टी वाढल्या. डायनॅमिक केबल्स यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. रेडिको खेतान यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू दोन्ही वाढलं, यांनी 3 रुपये डिव्हिडंड दिला. RBL, RBLमध्ये क्वांट म्युच्युअल फंडाला ॲग्रिगेट होल्डिंगसाठी 9.98% स्टेक घ्यायला RBIने परवानगी दिली. हिंदुस्थान झिंक, भुरिया, जगपूर, काकरिया ह्याच्यामधल्या ज्या गोल्ड मायनिंग ब्लॉक होते त्याच्यासाठी, हे ब्लॉक सगळे राजस्थानमधले आहेत, त्याच्यासाठी बिडर म्हणून हिंदुस्थान झिंक क्वालिफाय झालं. चीननी 1.3 ट्रिलियन युआन एवढ्याचे बॉन्ड्स इश्यू चायना करणार आहे. स्टरलाइट टेक्नॉलॉजी यांनी UAEच्या DU telecom बरोबर स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप केली. ही पार्टनरशिप स्ट्रॅटेजिक फायबर पार्टनरशिप आहे.
एप्रिलचा होलसेल प्राइस इंडेक्स म्हणजे ठोक महागाई 0.53 टक्क्यावरनं 1.26% एवढी झाली. 13 महिन्याच्या कमाल स्तरावर होलसेल प्राइस इंडेक्स गेला. देवयानी इंटरनॅशनल ही फायद्यातून तोट्यात गेली. यांचा तोटा 7.5 कोटी एवढा झाला, पण रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिन कमी झालं. 42.3 कोटीचा वन टाईम लॉस त्यांनी बुक केलाय. झायडस वेलनेस यांचा रिझल्ट छान आलाय, प्रॉफिट वाढलाय, रेव्हेन्यू वाढलाय, मार्जिनही वाढलाय. मुक्का प्रोटीन यांचाही प्रॉफिट वाढलाय आणि रेव्हेन्यूसुद्धा वाढलाय. तर पुष्कळ आज रिझल्ट लागले, तर जेवढे रिझल्ट मला कव्हर करता येणं शक्य होतं तेवढे रिझल्ट मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जास्तीत जास्त जेवढे रिझल्ट तुमच्यापर्यंत पोचवता आले तेवढे पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. पण उद्या रिझल्ट लागण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे भरपूर कंपन्या आज उद्यामध्ये रिझल्ट देतात. अगदी कंटाळा येईल रिझल्टचा एवढे रिझल्ट आज आणि उद्या लागत असतात. आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.